नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर आमची माऊ कालपासून खूपच तिला वेदना होत होत्या, खूप आरडत होती, पूर्ण घर डोक्यावर घेत होती. मग आम्हाला कळलं की हिचं दुखतंय, हिला वेदना होत आहे. पण तरी ती इकडं घुस तिकडं घुस, किचन वट्ट्याखाली घुस. म्हटलं ही अशी खूपच हे करते, म्हणजे मला वाटलं मग ही डिलिव्हरी घरात नाही होणार. मग तिला आमच्या शेजारच्या रूममध्ये पण सोडलं, पण ती तिथं पण थांबत नव्हती. ती त्या रूममध्ये कोंडल्यानंतर त्या दरवाजावरून उडी मारून ती घरात पळाली. म्हटलं ही तर इथं पण नाही थांबत आहे. मग म्हटलं हिला घरातच डिलिव्हरी व्हायचं आहे. पण ती ना असा कोपरा शोधत होती घरात पण. घरात ती घडी घडी त्या कपाटाजवळ जायची, घडी घडी कपाटाजवळ जायची आणि कपाट जर उघडलं ना ती त्या कोपऱ्यात कपाटाच्या एका कप्प्यात जायची. मग तो कप्पा पण तिला आम्ही मोकळा करून दिला, तिथं खाली चादर वगैरे टाकून दिली. पण खूप वेदना झाल्या, खूप आरडत होती आणि चिनू मागं तर खूप लागली ती खवळून. म्हटलं बापरे, चिनूला आता फाडती का काय. मग म्हटलं चिनूला उचला आणि तिला आधी कोंडा. मग चिनूला आम्ही रूममध्ये कोंडून दिलं आणि मग ती तरी पण आरडतच होती. आणि आमच्याजवळ पण आली का आम्हाला सर्वांना म्हणायची याच्याजवळ जाय, त्याच्याजवळ जाय, लाड करा माझे. मग आम्ही लाड पण करायचो. लाड करता करता ती काय करायची, चावून घ्यायची. म्हणजे तिला वेदना होत होत्या, तिच्या वेदना तिलाच सहन होत नव्हत्या आणि तिचा त्रास पण बघवत नव्हता आम्हाला. आम्हाला सर्वांनाच कसं तरी व्हायचं तिचा त्रास बघून की बुवा इतकी कशी आरडते. मग आम्ही तिला रूममध्ये एका कोंडून दिलं की बुवा एवढ्या सगळ्यांसमोर ती डिलिव्हरी नाही होणार म्हणून तिला रूममध्ये दिलं कोंडून. पण रूममध्ये सुद्धा ती थांबत नव्हती. रूममध्ये कोंडलं तर ती म्हणायची मला बाहेर काढा. तिला मग बाहेर काढलं तरी ती गपचीप बसतच नव्हती, नुसती कशी तरी करायची. मग रात्र झाली, मग झोपायचा टाईम झाला. मग तिला एका रूममध्ये कोंडून दिली आणि मग ती गागली गागली आणि रात्री 1 वाजता ती डिलिव्हरी झाली. डिलिव्हरी झाल्यानंतर मग शांत बसली ती आणि मग सकाळी उठून बघितलं, पण डिलिव्हरी व्हायच्या टायमाला ती बरोबर त्या कपाटाच्या कप्प्यात गेली आणि सकाळी बघितलं तर मस्त 3 गोंडस पिल्लं होते. अजून त्यांनी काही डोळे वगैरे उघडले नाही. तिला मी मग सकाळी दूध दिलं, खायला दिलं, तिनं खाल्लं भरपूर मस्त. आणि मस्त पिल्लं दूध पेत आहे आणि सेम एक पिल्लू तिच्यावानी आणि दोन पिल्लं थोडेसे वेगळेच आहे, तपकिरी कलरचे, काही असे काळपट आहे. ती काय पिल्लांना सोडून कुठंच जात नाही. आणि आम्ही तिची पाची पण घालणार आहोत कारण की आमची लाडाची माऊ आहे. तर पाचीचा व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण की माऊचे पप्पा म्हटले माझ्या माऊची पाची घालायची. माऊ खूपच लाडकी पप्पांची आणि पप्पा पण तिची लाडकी आणि ती पण पप्पाची लाडकी. म्हणजे माऊ इतकी अंगावर आहे तिच्या पप्पाच्या, आमच्याजवळ नाही येणार पण पप्पाजवळ जाणार, बसणार, लाड करणार. तसं आम्हाला तिला जबरदस्ती घ्यावं लागतं, तशी आमच्याजवळ नाही येणार. ती आमच्याजवळ नुसती लांब लांब पळते. आम्ही खूप लाड करतो तरी पण पळते ती. जर कोणी आमच्या व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या माऊबद्दल आणि पिल्लांबद्दल गोड गोड कमेंट करायला विसरू नका. तर बाय सर्वांना. असेच आमचे व्हिडिओ बघत राहा, लाईक, सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.